मिरजेत अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी बंगला फोडला, चार ग्राम सोने रोख रक्कम असा ऐवज लंपास केल्याची घटना. गेले दोन दिवस वादळी पावसाने मिरज शहरात विद्युत पुरवठा खंडित झाल्याची घटना घडली. याचाच फायदा घेऊन चोरट्यांनी मिरज बोलवा रस्त्यावरील सिद्धिविनायक पार्कमध्ये बंद बंगला फोडून सोन्या चांदीचे दागिने रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. गजानन विठ्ठल माळी, पत्ता बोलवाड रोड, स्वामी समर्थ पार्क यांच्या बंद बंगल्यात चोरी झाली. रात्री दोन वाजता चोरट्यांनी बंगल्याचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत तिजोरी फोडून त्यातील चार ग्राम सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, महागड्या साड्या, चाळीस हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज लंपास केला आहे. माळी बंग कुटुंब बंगल्याला कुलूप लावून सर्व बाहेरगावी गेले होते. सकाळी दरवाजा उघडा दिसल्यानंतर शेजाऱ्यांनी माळी कुटुंबाला फोनवरून कल्पना दिली. चोरट्यांनी बंगल्याचे प्रवेशद्वाराचे तसेच दुसऱ्या मजल्यावर कुलूप लावलेल्या दरवाजाचे कुलूप तोडून घरातील साहित्य अस्ताव्यस्त केले होते. मिरज शहर पोलीस ठाणे येथे गजानन माळी यांनी तक्रार दिली असून गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.